जिजाऊ फार्म आणि रिसॉर्ट येवला. मायाळू निसर्गाचा गोडवा, जिभेवर रेंगाळणारी सात्विक चटपटीत चव, हिरवाईने नटलेला रिसॉर्ट, थंडगार मजेसाठी असलेला स्विमिंग पूल आणि आठवणींना उंचीवर नेणारं ठिकाण आपल्या कुटुंबासाठी विशेषच. एकांत निसर्गाचे सानिध्य आणि आनंदाने आठवणी जपण्यासाठी जिजाऊ फार्म अँड रिसॉर्टला आपल्या कुटुंबासह, मित्र परिवारासह एकदा नक्की अवश्य भेट द्या आणि अविस्मरणीय आठवणींचा ठेवा वृद्धिंगत करा. वैशिष्ट्ये: प्रशस्त दोन एकर क्षेत्र, हिरवाईने नटलेला लॉन्स, आधुनिक सोयीसुविधा असलेलं बेडरूम आणि संलग्न बाथरूम, सुसज्ज स्वयंपाकघर, तसेच लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर सर्व प्रकारच्या इव्हेंटसाठी एकमेव ठिकाण. मोठ्या प्रमाणात पार्किंगची सुविधा, शांत, प्रदूषणमुक्त आणि मनाला हवं हवंसं.